बारावी नंतर पहिल्यांदा भेटलोय ना.
पहिल्यांदा फर्स्ट टाइम भेट.
भाई ते काय दाढी ते ना आली, काय लागली ते वाईट वाईट.
या मयुरेशने पप्पी घेतली.
बघू चल, एक काम करे, दातान तोडून दाखवू चल. ए भाई आवरे मी तुला देईन जा माझ्याकडून. आपला कल्पेश ब्रो आणि कल्पेश ब्रो संच्या बकऱ्या. हो ह्यो तर कसला मोठा आहे बघ. पाच वर्षानंतर आज आपण एकत्र आलो एवढ्या वर्षाने, ते बी इथे.
याचे नालायक मित्र असल्यावर कशी येतील?
<laughs> सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश गायकर व्लॉग युट्यूब चॅनलवरती. आता चाललो थोडा बाहेर, बाहेर म्हणजे आता खारघरला चाललोय. थोडंसं मला खारघरला काम पण आहे आणि करणचं बी काम आहे, तो वगैरे करून येतोय. ते दोन वाजल्यात ना, आता निघलो ना. ऊन एवढा लागतो ना, आधी विचार होता बाईक घेऊन जायचा, पण नंतर बरं ऊन खूप लागते म्हणून गाडी घेऊन चाललोय. पोचलो हिरानंदिनीला. आता आमची ऑर्डर आले, आता खाऊन घेतो. करण ब्रो देखील आपल्या सोबत आहे. तर आता जस्ट हिरानंदिनीवरून खाऊन आलोय ना, आता मनोजला भेटायला आलोय. बघू मनोज आहे का नाही आता.
अरे कुठं आहे?
गाय गाईज मनोज म्हात्रे आलेला आहे आता.
अरे मी काय बोलता, हॅलो
बघ ना ड्रेसिंग, बघ ना कडक दिसतोय ना. यो भाई, बाईचं गुरुवार समाप्त झालेलं बाईला कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आणि बाईनी गरिबांना एकदम भारी प्रकारे सेवा केली, ती आम्हाला आवडली.
काय नाही रे.
तर आता आले ते खुटारीला, कारण की गाडी वगैरे वॉश करतोय, कारण की गाडी माझी एवढी माखली ना की विचारून सोड नाही. इकडे बघा आता गाडी वगैरे धुवून घेतोय, कारण की गाडी रास माखली ना. आमच्याकडे एवढी धूल आहे ना, विचारून सोय नाही. गाय जाता उसाचा रस पिताव घे तुला बघू चल. एक काम करे, दातान तोडून दाखवू चल, पैसे मी देईन.
काय
दातान तोडून दाखवू तुला, इज्जत डबल पैसे देईन. ए भाई आवरे मी तुला देईन जा माझ्याकडून. मी मी नाही तोडलं म्हणा कधी. जेवढं ग्लास तेवढं ग्लास पाहून नको अशा हलका आपल्याला. भैया जी को हमने पाँच सौ रुपये पे किया और हमको चार सौ अस्सी रुपये नहीं दे रहा है. भाई दो हमको चार सौ अस्सी रुपया वापिस दो. क्या <laughs> के
हे झालं.
फिर से किया है, चार सौ अस्सी रुपये वापस दे. आता बघा गाडी कशी वाटते, एकदम भारी. एवढी गाडी भारी वाटते ना माझी का कोणती मुली ना पार्लर मधून मेकअप करून आले सुद्धा एवढी भारी नाही दिसत ना, तेवढी भारी माझी गाडी दिसते.
अच्छा.
थोडा बाहेर चाललोय कारण की फ्रेश वगैरे झालं देखील, कपडे वगैरे चेंज केलेत, कारण की खारघरवरून मी लवकर आलेलो, नंतर घरी गेलो, कपडे वगैरे चेंज केले. आता चाललोय मी नारायणला आणि काहीतरी साड्या वगैरे आहेत ना त्या देखील ताईच्या तिथे पोहोचवते. नारायणशी जाऊन येतो आणि आपल्याला अजून ठिकाणी जायचं आहे, म्हणजे आपल्याला पार्टीसाठी जायचं आहे, कारण की आपल्या पोरांनी कॉल केलेला, म्हणजे आपले बारावीची जी पोरं आहेत ना त्यांनी कॉल केलेला, आपली आमची पार्टी आहे छोटीशी. नारायणला जाण्यासाठी आपल्या इकडे बघा बुवा भेटला देखील आणि दादाला भेटला, एकदम भारी वाटला. आपल्या दादाचं लग्न वगैरे करायचं आहे, जर कोण पोर असेल ना तुमच्या ओळखीची जर चांगलीच तर नक्कीच
तेव्हा आता बस कर ना, आपटीम कोणतं.
दा कुठे चालली तू?
चल घरा सोड, इथं बस झाला.
<laughs> अरे यार चल ना, तुला सोडतो तिकडे पुढे.
चल राम, इथून जातो आम्ही.
चल दा भेटू, भारी वाटला. हा बाय बाय, बाय ते कर, बाय ते कर. <laughs> आपल्याला आपला बोधा भेटलेला, म्हणजे नारायणचा दादा यो, तुम्ही सर्व त्याला ओळखत असालच देखील. आणि तो व्लॉग मध्ये जास्त येत नाहीये, तरी मी त्याला थोडासा व्लॉग मध्ये घेतले देखील. तर आता जस्ट पोहोचलो आपल्या ताईच्या घरी. ताईच्या घरी आलतो, आता चाललोय घरी. आतमध्ये व्लॉग शूट नाही केला कारण की आतमध्ये भरपूर सारे पाहुणे होती म्हणून ब्लॉग शूट नाही केला. तिच्या घरातून आता निघालो देखील आणि जेन सोबत मस्त मस्ती वगैरे केले देखील. चाललोय आता पार्टीला खिडकाळी गावात, म्हणजे खिडकाळी गावातलं एक लोकेशन आहे, मला माहीत नाही एक्झॅक्ट, तिथे गेल्यावर समजेल आपल्याला. आणि आपले सर्व फ्रेंड्स वगैरे येतात. आता तुम्ही एकटाच निघालोय कारण की आतीस आणि स्वप्नील इथं तो थोडासा लेट होतो म्हणून मी आता एकटाच जातोय पुढे, कारण की चिकन वगैरे आपल्याला फ्राय करायचं आहे ना, तर तिथे गेल्या बघूया. गाईज कल्पेश वगैरे आलेले आहेत. कुठे गेलो?
लाव तिथे साईडला लाव तिथे.
इकडे बघा आपलं लोकेशन, इथं आमचं पार्टीचा प्लेस आहे देखील ना, आपले सर्व फ्रेंड्स वगैरे आहेत देखील. इकडे बघा सर्व फ्रेंड्स, मयूर वगैरे आहे देखील. भेटून भारी वाटलं भाऊ तुला. हे आपला आशिष कुक वगैरे आणि आपले सर्व भाई कसं आहेस? खूप दिवसांनी यार. अरे आपलं ब्रो प्रेम ब्रो, भारी वाटलं भेटून. साहिल, सर्व आपले बारावीचे मेंबर, परेश परेश आणि ऋतिक ब्रो, खिडकाळी गावचे आन बान आणि शान ना. ए ऋतिक चांगला
अग्र्या अग्र्या अग्र्या. अरे यो शालीनचे एकदा अगत अगत चालता.
भाई, ते काय दाढी ते ना आली, काय लागली ते वाईट वाईट.
या मयुराची पप्पी घेतली.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
<laughs> बारावी नंतर पहिल्यांदा भेटलोय ना, फर्स्ट टाइम.
पहिल्यांदा फर्स्ट टाइम भेट आहे.
आता आम्ही फार्म हाऊसला जाणार आहोत. फार्म हाऊसला जायचं का?
प्लॅनिंग आहे चालू.
तुला काय वाटतं? आपला फिक्स आहे.
आमचं म्हणणं आहे जायचं, पण मी नाही येऊ शकत.
पाच वर्षानंतर आज आपण एकत्र आलो एवढ्या वर्षाने, ते बी इथे.
याचे नालायक मित्र असल्यावर कसे येतील?
<laughs>
याई आमचा पोरं व्हायला लागली करतील की याई आमचा जीना मुश्किल गेले, गावात निघायची मौत केले.
सगळी पोरं इकडे बसल्यान ना, मला बघ इथे काम करायला सांगले. आता फुल फेस निघले ते, एकट्यालाच काम करायला लावले इकडे बघा. जसे बनवता ना, जसे बनवतात तसे खपतात ना म्हणून, जसे बनवतात संपतात.
याने मेहनत म्हणजे काय
निघून किती होते आता यार. असं कुठं ब्लॉगर माझाच फेस काढला तुम्ही, लेट आलो पण.
भाई, तू कामासाठी तुला बोलवलाय, आम्ही काय बिनकामी माणसं आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मयूर व्हेजवाला आहे ना, म्हणून मयूर जास्त इंटरेस्ट नाही घेत, नाहीतर एकट्याने सर्वे केला असता.
मी व्हेज आहे, माझा काय प्रॉब्लेम नाही. हा ते मीच केलाय, मॅरिनेट मीच करून दिलाय तुम्हाला.
मी हा बघितलं, मी बघितलं. ठीक आहे ठीक आहे.
हे जे थंडा.
तर गाईज आता आता नऊ वाजल्यात, आमच्या अर्धी पार्टी समाप्त झालेल्या आहे. आता आपला आतिश ब्रो देखील आलेला आहे ना. आतिश व्हेज खातो कारण की आतिशला उपवास आहे ना. कल्पेश ब्रो वगैरे आहे. सर्व पार्टीचं अरेंजमेंट आहे ना, ते कल्पेशनीच केली ना. ना करते तिकडे बिअर दिसते.
हा स्वप्नील इकडे बघ. स्वप्नील देखील लेट आले थोडा, पण आलं भावा. भावाने जो बोलला ना तो भावाने करून दाखवला. थोडा लेट आला पण आला. काय आपलं चिकन पूर्ण संपलेलं आहे. आपला ब्रो थांब थांब ना चांगला. इथं आता कल्पेश त्यांच्या फार्म हाऊस फार्म हाऊस ना कल्पेश फार्म हाऊस राहिला. इकडे बघा बकऱ्या आहेत कल्पेश त्यांच्या, मस्त मोठ्या मोठ्या. इकडे या. वा यार सर्व आल्या. इकडे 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 या ब्या इकडे या. आपला कल्पेश ब्रो आणि कल्पेश ब्रो त्यांच्या बकऱ्या. हो ह्यो तर कसला मोठा आहे बघ, डेंजर आहेत रे. मारतांग म्हणजे कल्पेश यांच्या फार्म हाऊसवर बकऱ्या आहेत. इकडे बघा ना, भरपूर आहेत. इकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा आहेत ना, भरपूर मोठे आहेत. आता काना टाकतोय ना इकडे बघा सगळी भूक लागली रे त्याने कल्पेश. गाईच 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 तिकडे हो ना मरशील. कसले आहेत बघ ना ऋत्या, कसले मोठे बघ. कपली टाका लग्नाचं जेवण होल. एक कल्पेश त्यांच्या बकऱ्या भरपूर आहेत यार. जर कापला ना एकूच लग्नाचं काम होईल. जर कोणाला पाहिजे असतील ना तर कल्पेश यांच्या या. आता आम्ही जेवण घेतोय. इथे ऋतिक ब्रो बसला आपला. आम्ही दोघं आता जेवण घेतोय कारण की आपले बाकीचे फ्रेंड्स आहेत ना ते बाहेर आहेत तिकडे.
जेव मोकलं
जेवण मोकले. आम्ही दोघं जेवायचे बाकी होते कारण की पूर्ण भांडे वगैरे आम्हीच घासली ना. आता आम्ही जेवायला बसलो. आपला प्रेम भाऊ वगैरे आहे. मस्त झाली आपली पार्टी, छोटे मोठे होते पण मस्त झाली. इकडे आपले ऋतिक ब्रो आणि परेश. तर हा आता जस्ट घरी पोहोचला देखील आणि मस्त मजा वगैरे आली देखील, कारण की पार्टीला गेलो ना एक नंबर मजा आली. कारण की आपली बारावीची बॅचचे जे पोरं होते ना सर्व आले देखील आणि पार्टी आमची एक नंबर झाली. पार्टी म्हणजे छोटीशी होती, जास्त मोठी नव्हती पार्टी. कारण की पार्टी आम्ही कशासाठी ठेवलेलं माहिती आहे का, कारण की आमची पोरं आहेत ना पाच वर्षाला आम्ही भेटलो नव्हतो, तर आम्ही सर्व भेटावं या निमित्ताने आम्ही छोटीशी पार्टी ठेवली ना. आमचे आज म्हणजे आजच प्लॅन फिक्स झाले का कुठेतरी जाण्याचा, कारण की आम्ही ना फार्म हाऊसला एक प्लॅन फिक्स केला आहे आणि फार्म हाऊस पण आजच बुक केला. पुढच्या महिन्यात चाललो आहे आम्ही, तसं टाईम भेटेल ना तसं आम्ही बहुतेक फार्म हाऊसला जाणार आहोत आणि तो देखील तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल देखील. आणि चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.